शेतकऱ्याचं घर म्हटलं की पशुसंगोपन आलंच. मुख्यतः गाई, म्हशी, शेळ्या आणि कुक्कुटपालन हे घरोघरी सांभाळून त्यातून शेतीला पूरक असं अर्थार्जन होतं. यापैकी कुक्कुटपालन हा अतिशय सोपा आणि कमी खर्चात, कमी जागेत, कमी कष्टात करण्यासारखा व्यवसाय आहे. त्यामुळे आज आपण letsupp मराठीच्या योजना तुमच्या फायद्याची या सदराच्या सातव्या भागामध्ये कुक्कुटपालन या योजनेची माहिती पाहणार आहोत. कुक्कुटपालन योजनेचा लाभ घेण्यासाठी नेमकं काय करावं लागतं याबाबतची सर्व माहिती सविस्तर पाहूयात. कुक्कुटपालन योजनेसाठी अर्ज कसा कराल? तर कुक्कुटपालन योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. यासाठी H T T P S slash A H dot Maha B M S dot com slash web U I slash registration या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट ओपन होईल. त्यानंतर वेबसाईटच्या अर्जदार नोंदणी या पर्यायावर क्लिक करा. तसेच नोंदणीसाठी विचारलेली संपूर्ण माहिती व्यवस्थित भरा. माहिती भरल्यानंतर अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो स्वाक्षरी अपलोड करा. तसेच रेशन कार्डवरील सर्व सदस्यांचे आधार नंबर आणि इतर माहिती देखील भरावी लागते. ही माहिती भरल्यानंतर युजर I D password तुमच्या मोबाईलवर येईल. तो युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर विचारलेली माहिती भरा आणि जतन करा. अर्ज जतन झाल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा कुक्कुटपालन योजनेसाठीचा अर्ज भरू शकता.